नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार आता स्वीकारला आहे. पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय मोदींनी घेतलाय. किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मंजूर झालाय. महत्त्वाची बातमी या क्षणाची, दिल्लीमधून ही दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान पद आता स्वीकारलेलं आहे मोदी यांनी, काल शपथविधी घेतला आणि आता पदभार स्वीकारलेला आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. राम, मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि लगेचच शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय झाल्याची सुद्धा माहिती कळतीये. काय नेमके तपशील?
बिलकुल, थोड्या वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा पदभार स्वीकारलेला आहे आणि स्वीकारल्याबरोबर सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे आणि 20,000 कोटी जे पंतप्रधान Kisan Nidhi जो आहे तो रिलीज केलेला आहे आणि त्यामुळे साधारणतः 9.3 कोटी लोकांना याचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मोठी ही यापूर्वी घोषणा करण्यात आली.
शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मोठी ही यापूर्वी घोषणा करण्यात आली होती, मात्र ते आता रिलीज करण्यात आलेले आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा भार स्वीकारल्याबरोबर ही मोठी घोषणा जी आहे ती पूर्ण केल्याची आपल्याला दिसून येते. याचा फायदा 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना होणार आहे आणि 20,000 कोटी एवढा निधी जो आहे तो रिलीज केली जाईल.
हम्म
त्यामुळे तिसऱ्या टर्मची सुरुवात आता झालेली आहे असं म्हणावं लागेल. पंतप्रधान मोदींनी चार्ज घेतलेला आहे.
हम्म हम्म
सर्व कर्मचाऱ्यांनी टाळ्या वाजवत त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि चार्ज घेतल्याबरोबर पहिली स्वाक्षरी जी केलेली आहे ती शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म
पंतप्रधान Kisan Nidhi जो आहे तो रिलीज केलेला आहे. आता इतर मंत्री जे आहेत ते कधी चार्ज स्वीकारतील ते पाहावं लागणार आहे, कारण पोर्टफोलिओ अजून येणं गरजेचं आहे.
ठीक, होय
मुरलीधर मोहोळ आहेत, रक्षा खडसे आहेत, नितीन गडकरी आहेत, पियुष गोयल आहेत, रामदास आठवले आहेत.
होय,
हे सर्व मंत्री जे आहेत ते महाराष्ट्रातून आहेत. त्यांना कोणतं मंत्रिपद मिळते हे पाहावं लागेल, परंतु मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे हे दिसून येते.
खरंय की मिनिस्ट्रीज कोणाकडे जातात आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना नेमका कुठली खाती मिळतात याकडे आता राज्याचं सुद्धा लक्ष असणार आहे. मात्र पंतप्रधानांनी आता आपला पदभार स्वीकारलाय. राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.